पूर्वक हार्दिक स्वागत करतो. चित्पावन ही वृत्ती आहे. चित्पावन कोकणस्थ हे स्वतःला फार शान समजतात. मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफल उचलणार नाही, हे वाक्य सुद्धा एका चित्पावनाचंच होतं. आणि त्याच्या पुढे जाऊन सध्या एक मुलगी आहे जी डोक्याने हाफमॅड आहे, ती चितळेची पोरगी, ती चितळेंची मुलगी असं म्हणते, जो सर्वे सुरू आहे आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रामधून आकडेवारी गोळा केली जाते आणि प्रत्येक म्हणजे मुंबईत असेल, पुण्यामध्ये असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असेल, तो सध्या सुरू आहे. अजून आमच्याकडे आले नाहीत, कारण सगळ्या सोसायट्या मग त्या सगळ्या बिल्डिंगमध्ये वर खाली करून लोकांना त्रास होतो. सगळ्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, ग्रामीण भागात जिल्हा परिषद, शिक्षक खास करून ही सगळी माणसं सध्या सर्वेमध्ये प्रशासनाच्या माध्यमातून गुंतलेली आहेत. एक महिला, तुम्ही सगळीकडे पाहिलंच असेल की महिला सर्वेसाठी गेली तर ती चितळेची पोरगी, एकतर डोक्यावर परिणाम झालेला आहे आणि तिला तसंही बुद्धी नावाचा प्रकार नाही, परंतु त्याच्यातून समाजासमोर काय आलं तर वर्णवर्चस्ववादी मंडळी जी आहे स्वतःला उच्चवर्णीय समजतात आणि तिला तसा अभिमान आहे की मी कोकणस्थ ब्राह्मण असल्याचा, असं तिनं जे काही ज्या स्टाईलमध्ये ज्या शब्दात सांगितलं त्याच वेळेस तिनं विचारायला आलेल्या महिलेची जात सुद्धा विचारली. बरेच जण म्हणत असतात, काय जातीचा माज आहे तुम्हाला, काय जातीची मस्ती आहे, काय रुबाबात फिरता, असं हिनवलं जातं बऱ्याच वेळेस. नेहमी जातीचा विषय काढता. मग मला सांगा, माझा साधा सरळ प्रश्न आहे की ज्या वेळेस इतिहासापासून आजपर्यंत धर्मव्यवस्थेच्या चौकटीत असेल किंवा साधं मंदिरात गेलं तर वेदोक्त का पुराणोक्त इथपासून समोरच्याची जात काढली जाते किंवा त्याच अनुषंगानं म्हणजे राजा असला काय आणि राजाचे वंशज असले काय, त्याच धर्मव्यवस्थेने समान वागणूक किंवा लहान मोठा वागणूक अशा पद्धतीनं देण्याचं जे सिस्टीम तुम्ही ठरवलेली आहे, तुम्ही शूद्रच ठरवता ना सगळ्यांना. बरं, सर्वेमध्ये तुम्हाला जात विचारली तर तुम्ही कायदा आणि घटना सांगता. मग तुम्ही ज्यावेळेस दुसऱ्याला जात विचारता किंवा त्या सर्वे करायला आलेल्या महिलेची जात विचारली आणि मग तिनं सांगितलं की होय मी या या जातीचे, त्यावेळेस तू सांगते की तू त्या जातीचे, याचा अर्थ काय?
बरं, सरकार तुमच्या विचाराचं आहे ना मॅडम, आता सरकार तुमच्या विचारांचं आहे, नेते तुमच्या विचारांचे आहेत, नेते तुम्हाला काहीच होऊ देणार नाही तुमच्या केसाला सुद्धा, कारण सगळं पंतांचं हुकूमत चालतंय. चित्पवन असला काय, कोकणस्थ असला काय, देशस्थ असला काय, किंवा कायस्थ असला काय, किंवा हे ग्रामीण भागातला एखादा सर्वसामान्य ब्राह्मण असला काय, ही सगळी रँक एकाच ठिकाणी येईल ना. म्हणजे तसंही तुम्ही कायस्थांना तुमच्यातलं मानत नाही ही गोष्ट अजून वेगळी, परंतु हे सगळ्या उतरंडी तुम्हीच रचलेले आहेत ना आजपर्यंत. अरे 6 जून राज्याभिषेक दिन असतो, 350 वर्ष, आज 350वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा आहे. काय केलं हो 350 वर्षापूर्वी आमच्या राजाला सुद्धा? म्हणजे मला एवढंच म्हणायचंय की हे सहजासहजी ती बोललेली नाही. पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा बघा, नेहमी आमच्या महापुरुषांचा संकुचित इतिहास मांडला जातो. तुम्ही जर एक 5-10 वर्षापूर्वीचे पुस्तकं बघा, जेवढे बहुजन महापुरुषांचे पुस्तकं असतात, हे मी का सांगतोय हे तुम्हाला कळलं पाहिजे. तुम्ही बहुजन महापुरुषांचे जेवढे पुस्तकात फोटो असतात ते सगळे फोटो एकदम असे ब्लर झालेले, ब्लॅक अँड व्हाईट, किंवा अख्ख्या जगाचं कर्ज त्यांच्यावरच आहे अशा पद्धतीचे असतात. आणि दुसऱ्या बाजूला ह्यांचे चित्पावन, कोकणस्थ, ऋग्वेदी, कायस्थ, घाटाच्या खालचे इकडचे तिकडचे सगळे त्यांचे फोटो कसे असतात, चकचकीत. तुम्ही त्या रामदासांचा तर फोटो बघत जा, ह्या तेल लावलेला पैलवान एकदम असा आत्ताच ब्युटी पार्लर मधून आलाय काय, असे एकदम सगळ्यांचे चकचकीत फोटो असतात. याला सांस्कृतिक दहशतवाद म्हणतात. जात काय काढता? जात सांगावीच लागेल, त्याशिवाय आकडेवारी ठरणार नाही. आमची तर मागणी आणि म्हणणं सुद्धा आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. परंतु हे सगळं कसं सोयीनं जो तो आपल्या आपल्या परीनं हे करतोय. आणि काही जण ही अशी त्या चितळ्याच्या पोरीसारखे, शेवटी ती बघा, ती सुद्धा एक महिला, एक मुलगी आहे, तिचा सुद्धा सन्मान आहेच आणि करणारच, केलाच पाहिजे. पण कशा पद्धतीनं हे करावं, कसं उद्विग्न व्हावं सारखं, कसं हिनवून बोलावं. आणि अजून ती त्याच्यावर काय म्हणते की तू जर SC कॅटेगरीतली असेल किंवा STतली असेल, ज्यांना ॲट्रॉसिटी वगैरे लावता येत असते, त्यांच्यातली जर असेल तर मग तर तुला घाबरूनच बोलावं लागेल. हा तिच्या बोलण्यातला ॲटिट्यूड, कारण तुम्हाला मग ते सोयीनं वापरता येईल. म्हणजे काय, हिंमत कशी होते? याचा अर्थ तिच्या डोक्यामध्ये त्या पोरीनं ही सगळी वाईट आहेत, सगळी विकृत आहेत, तीच फक्त शाने, अशा पद्धतीची मानसिकता फीड करून ठेवलेली मित्रांनो. याच्यावर कुणी विचार करायला तयार नाही, विश्वास ठेवायला तयार नाही. आणि आम्ही नेहमी सांगतो, हे जाणीवपूर्वक केलं जात आहे. अरे सर्वे सुद्धा संघर्षातून उभा झालाय. मनोज जरांगे पाटलांसारखा सर्वसामान्य माणूस प्रामाणिकपणे लढला, लढतोय आणि भविष्यात सुद्धा लढणारच आहेत ते. संशय घेण्याचं किंवा वेगळा विचार करायची काहीच गरज नाही, कारण जो ज्या व्यक्तीचे विचारधारा किंवा जो व्यक्ती ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्याच्यासाठी संघर्ष करतो ना, तो प्रचंड प्रामाणिक असतो. आज त्या जरांगे पाटलांमुळं सरकार हादरलंय. मग ते नुसतं तालुक्यातलं जिल्ह्यातलं नाही, राज्याचं सरकार हादरलंय, तसं दिल्लीतलं सुद्धा सरकार हादरलंय आणि त्यांना हे सगळं मिटवायचंय, कारण लोकसभा जवळ येते आणि मग त्या लोकसभेला काही परिणाम होऊ नये म्हणून लवकर सगळी प्रक्रिया, कारण आचारसंहिता लागल्यावर देऊ शकणार नाही, म्हणून सरकार पळतंय, काम करतंय. सरकारवर पण त्यांच्या हेतूबद्दल शंका घ्यायची काही कारण नाही, पण प्रशासनातली लोक किंवा काही लोक जे विनाकारण पाचर मारण्याचं काम करतात तिथं हा प्रॉब्लेम निर्माण होतो. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी असलीच पाहिजे, त्याच्यासाठीच हा लढा आहे. म्हणून सरकारने संपूर्ण राज्यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांचा, अर्थात सगळ्यांचा सर्वे होईल, कारण प्रत्येक घरात गेल्यावर त्याची जात, त्याचं नाव ते विचारलंच जाईल, असं कुठलं टाळलं जात नाही. पण ज्यावेळेस सर्वे होतो, इम्पेरिकल डाटा बघा, जसं ओबीसी आरक्षण राजकीय रद्द झालंय, बोलत नाही त्याच्यावर कुणी, म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नाहीत. मग आता आरक्षणाचं तसं होऊ नये म्हणून जर सर्वे होत असेल, पाठिंबा द्या ना, पाठीशी राहा ना. आणि जर आता सर्वे होत असेल तर मग हे अशी जी असतात ना फुटकळ, जाणीवपूर्वक ह्यांच्या ओठातली पोटातली अंगातलीच मळमळ बाहेर पडते, मग हे असे, मग आम्ही चितपावन आहे, तुम्ही हे ते असं काढून हे जाणीवपूर्वक त्या पोरीला महत्व देऊन उपयोग नाही, द्यायची पण गरज नाही. पण मुद्दा लक्षात घ्या, मुद्दा हा तुमच्या माझ्या चळवळीच्या विचारधारेच्या संघर्षाशी निगडीत आहे, म्हणून या विषयावर चर्चा करावी लागते. म्हणून मी 2-3 दिवस बोललो नव्हतो, पण आज बोलण्याची वेळ याच्यासाठी आली.
आणि ती खरीच आहे की सगळं जर जाती धर्माच्या चौकटीतून आणि त्या चष्म्यातूनच पाहिलं जाणार असेल आणि जात असेल तर मग तुम्हाला सुद्धा तुम्हाला तुमच्याच जातीच्या आणि धर्माच्या नावाने जर बोललं तर मग मिरच्या झोंबतील आणि त्यावेळेस मग तुम्ही दुसऱ्याला नाव ठेवाल की आता जातीवादी विचारांनी सगळ्या गोष्टी होत आहेत. अरे सगळ्या राज्यकर्त्यांनी सगळ्यांनी आपल्या आपल्या सगळं वाटून घेतलं म्हणून तर वाटोळं झालं ना. हीच पोरगी ज्या वेळेस मागच्या काही दिवसापूर्वी बघा त्या पवार साहेबांवर बोलली, त्याच्या अगोदर मला वाटतं संविधानाबद्दल बोलली होती किंवा त्याच्याच वेळेस सरकारबद्दल महाविकास आघाडीचं होतं त्यावेळेस बोलली होती. ही मेंटली डिस्टर्ब आहे, मेंटली म्हणजे बाद झालेली कॅसेट आहे. ती चांगली व्हावी ही अपेक्षा आहे. सरकारच्या खर्चातून तिचं त्या ठिकाणी खरं तर जे काही उपचार असतील ते केले गेले पाहिजेत. पण माध्यम सुद्धा म्हणजे प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, तिनं तिची फेसबुक पोस्ट काही जरी लिहिली तरी त्याची बातमी होते. आणि आम्ही समाजासाठी कितीही चांगलं सांगितलं, आम्ही म्हणजे मी नाही, जे मोठे लोक असतात, जे लढतात, संघर्ष करतात, भूमिका मांडतात, त्यांची ओळ सुद्धा छापली जात नाही. हा फरक आहे. म्हणजे वेड राहूनच तुम्हाला जर तुम्ही काही केलं तरच किंमत आहे असं सुद्धा परिस्थिती जाणीवपूर्वक निर्माण केली गेली, ही सुद्धा भयानक आहे, धोकादायक आहे. म्हणून त्या पोरीच्या जी कोकणस्थ चितपावन ही जी मानसिकता आहे ना, त्या मानसिकतेपर्यंत पोहोचून त्या मेंदूतल्या विचारांचं संशोधन करणं तुमची माझी जबाबदारी आहे. म्हणून मी ह्या विषयावर बोलतोय. कारण याच व्यवस्थेने, याच विचारधारेंनी तेल्यांना काय तिथं जाऊन तेल काढायचंय का, कुणब्यांना काय शेती करायची का, तांबोळ्यांना काय तिथं जाऊन भांडी तयार करायची का, हेच वाक्य ह्यांच्या चितपावनातल्या व्यक्तीचं आहे, विसरू नका. म्हणून आम्ही शेंगा पेरल्यात, आम्ही शेंगा उगवल्यात, आता आम्ही शेंगा खाऊ आणि टरफल तुमच्या थोबाडावर फेकू, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. ती सगळ्या व्यवस्थेच्या खरंय की नाही मी बोलतोय ते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, गुड नाईट.